हॅलो मंडळी, तुम Ruchkar Rasoi आणि vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मी मेथीची तूर डाळ, मसूर डाळ आणि चणा डाळ ही ह्या तिन्ही डाळी वापरून मी ही भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर आता ही भाजी तीन चार पाण्यातून धुवून घेऊ आणि बारीक चिरून घेऊया. तर ही बारीक चिरून मेथी मी घेतलेली आहे. त्याला लागणारा एक मोठा कांदा बारीक, दोन टोमॅटो बारीक चिरलेले आणि ही डाळ आहे जी लाल मसूर डाळ आहे, तूर डाळ आहे आणि चणा डाळ आहे. ही मी दोन तास अगोदर भिजत घातली होती आणि भिजवून ही डाळ अशी आता फुलून आली आहे. तुम्ही ह्याच्यातल्या कोणत्याही दोन डाळी वापरू शकता, म्हणजे तूर डाळ, मसूर डाळ किंवा चणा डाळ, तूर डाळ, तुम्हाला जी आवडेल ती डाळ तुम्ही वापरू शकता या भाजीला. आणि हा लसणीचा ठेचा करून घेतलेला आहे. आपण भाजी कशी करायची ती पाहूया. तेल घेतले मी, पाच सहा चमचे तेल घेतले, तर याला तेल थोडं जास्ती लागतं. मोहरी दोन चमचे घातली. त्यानंतर लसूण, ठेचलेला लसूण घालते, तो चांगला लाल करून घ्यायचा आहे. तर कांदा घालते. लसूण असा गुलाबी झाल्यावर मी कांदा घातलेला आहे बघा. थोडं मीठ घालते, कांदा मऊ होण्यासाठी आणि शिजण्यासाठी मीठ घातलं आहे मी. दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपला आता टोमॅटो परतून झाला आहे. तर एक दोन चमचे छोटे मिसळण्यातली हळद घालते, पाव चमचा हिंग घातलाय. आता मेथी घालायची आहे.
तर एक चमचा कांदा लसूण मसाला घालते. जसा तिखट तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे कांदा लसूण मसाला घाला, कारण तो फार झटका मसाला आहे, खूपच तिखट असतो तो. मी एक चमचा घातलाय. चांगलं परतून घ्यायचंय. मेथी घातल्यानंतर सगळं साहित्य घातलं, चांगलं परतून घ्यायचंय. हे जर चांगलं परतलं नाही तर चव भाजीला येणार नाही. आता आपण ही डाळ घालायची, जी मी दोन तास भिजवत ठेवली ती. ही भाजी पातळ असणार आहे, सरसरीत भाजी असणार आहे. की जी भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. ही डाळ याच्यात चांगली परतून घ्यायची आणि आता पाणी घालायचे. साधारण मी दीड भांडं पाणी घातलंय, कारण तशी आपल्याला डाळ ही सरसरीतच करायची. ही भाजी घट्टसर पातळ करायची. दोन भांडी पाणी घातलेलं आहे मी. आणि आता झाकणी ठेवते. गॅस मिडियमपेक्षा कमी ठेवायचा आहे. तीन चार आमसुलं घालायची आहेत आणि आता झाकणी ठेवायची. गॅस मिडियमपेक्षा कमी ठेवायचं आणि दोन दोन मिनिटांनी बघायची ही डाळ, कारण खाली लागू शकते. मध्ये मध्ये ती हल मध्ये मध्ये ती हलवायची आपल्याला. आता आपण झाकण काढून बघूया. असं मधनं मधनं झाकण काढून बघायचं. मगाशापेक्षा पाणी कमी झालंय आणि डाळ शिजली की नाही बघायची. ते अजून नाही शिजलेली आहे. पुन्हा झाकण आपल्याला ठेवायचंय. आता आपण झाकण काढून बघूया. रंग बघा किती चांगला आलाय. तर डाळ शिजली की नाही बघूया आपण. गरम आहे जरा. फिफ्टी पर्सेंट शिजली, अजून शिजायची आहे.
पुन्हा मी झाकण ठेवलंय. असं मधनं मधनं बघायचंय. तीन चार वेळा आपण झाकणी ठेवून वाफून घेतल्यावर लगेच डाळ शिजते. साधारण ह्या भाजी तयार व्हायला दहा मिनिटं लागतात. आणि बारीक गॅसवर मी ठेवलेलं आहे. आता आपण झाकण काढूया. भाजी चांगली हलवून घ्यायची. तर बघूया आपण डाळ शिजली की नाही. हे बघा, शिजली आहे डाळ आपली. आता ह्याच्यातलं पाणी असंच कमी करायचंय. आणि ही भाजी आहे ना सरसरीत ठेवायची, पातळ नाही ठेवायची. आणि वरणाला जशी डाळ शिजवतो तशी नाही शिजवून घ्यायची ही भाजी. अशा पद्धतीने ही डाळ अशी दिसली पाहिजे. म्हणजे बघा अशी डाळ शिजली तर पाहिजे आणि ती अख्खी दिसली पण पाहिजे. डाळ अशी गळून नाही गेली पाहिजे वरणासारखी. आणि आता मी झाकणी काढलेली आणि हे पाणी जरा आटवून घेते. आता हा गुळाचा छोटासा खडा घालते मी ह्याच्यात. जास्ती गूळ नाही घालायचा आहे, छोटासा खडा घालायचा आहे. तर आपली ही भाजी अशा पद्धतीने इतपत घट्ट ठेवायची आहे बघा, अशी सरसरीत भाजी ठेवायची घट्ट. तर थोडीशी कोथिंबीर घालते मी. ही भाजी पातळ नाही करायची बघा, अशी ठेवायची. आणि आता ही सर्विंग बाउलमध्ये मी तुम्हाला भाजी काढून दाखवते. थोडीशी कोथिंबीर घालते. अशा प्रकारे मी तुम्हाला ही भाजी करून दाखवली आहे. ह्याला तुम्ही डाळ मेथी म्हणू शकता. आणि ही भाजी जी आहे ती भाताबरोबर, भाकरी, फुलका कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुरेख ही भाजी लागते. पण ही सरसरीत करायची भाजी, एकदम पातळ करायची नाही आहे. तर ही डाळ मेथी मी जी तुम्हाला दाखवलेली आहे ती रेसिपी मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.